आषाढी वारीच्या किंवा आषाढी एकादशीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आषाढी वारी अजून येणार आहे, आलेली नाही आहे. तर त्याच्यानिमित्त तुम्हाला सुद्धा छान असं तयार व्हायचं आहे, फोटोज रील्स बनवायचे आहेत. तर तुमच्याकडे nauvari sari नाही आहे, पण सहावारी एखादी छान अशी तुमची काठपदराची किंवा आपल्या जुन्या पद्धतीची साडी आहे, तिलाच तुम्ही छान अशी नऊवारी पद्धतीने कशी घालायची, म्हणजे सहावार साडी नऊवार साडी म्हणून कशी घालायची, तेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर ही छान अशी माझ्या आईची साडी आहे, जी की मी ढापलेली आहे आणि त्याच्यावरती छान असा एक ब्लाऊज शिवलेला आहे, जो की बोटनेक आहे आणि फ्रंटने व्ही नेक आहे. त्याचे छान असे स्लीवसुद्धा मी आपले पारंपरिक दिसतील, म्हणजेच कोपऱ्यापर्यंत बाह्या शिवलेल्या आहेत आणि एवढा अप्रतिम दिसतो ना हा ब्लाऊज, तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करू शकता. तर बघा, nauvari sari घालण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मधोमध तुम्हाला साडी अशा पद्धतीने घ्यायची आहे. डाव्या हातावरती दीड हात साडी सोडायची आहे आणि थोडीशी जास्त साडी आहे ती उजव्या हातावरती, म्हणजे पदराकडची साईड जी आहे ती उजव्या हातावर सोडायची आहे आणि बरोबर बेंबीच्या इथे छान अशा दोन गाठणी द्यायच्या आहेत. आणि डाव्या पायावरती राहिलेला भाग बघा अशा पद्धतीने पाठीमागच्या साईडला घ्यायचा आहे आणि काष्टा तुमचा बनवायचा आहे. काष्टा बनवण्यासाठी सुद्धा तुम्हाला निऱ्याच घालायच्या असतात, ज्या नॉर्मली तुम्ही प्लीट्स किंवा निऱ्या बनवता, आणि काठ वरच्या साईडने येईल अशा पद्धतीने व्यवस्थित निऱ्या बनवून तिथे तुम्हाला एक दोन जागेवर पिनअप करायचं, म्हणजे तुमचा काष्टा हलणार नाही तुम्ही कितीही इकडे तिकडे चालला तरीसुद्धा. आणि छान असा खोचून घेऊन तुम्हाला तिथे परत आतल्या साईडने पिन लावायची आहे, जेणेकरून काष्टा तुमचा निसटणार नाही. तर बघा, ही टीप आहे, म्हणजे जर तुम्ही तिथे पिन नाही लावली तर काष्टा हा बाहेर निघायची, गाठणी थोडीशी जर लूज वगैरे बांधलेली असेल तर चान्सेस असतात, त्याच्यामुळे पिनने काष्टा व्यवस्थित सिक्युअर करायचा. पायाच्या इथे सुद्धा तुम्हाला दोन्ही पायाच्या इथे पिना लावून घ्यायच्या असतात, म्हणजे तुमचे पाय जास्त उघडे दिसत नाहीत जेव्हा तुम्ही चालता तेव्हा. तर आता जी उजव्या हातावरची राहिलेली साडी आहे ना, ती परत अशीच मागच्या साईडने फिरून परत पुढे घ्यायची आहे आणि हा तुमचा पदर होतो. तर या पदराच्या तुम्हाला छान अशा पिना पिनअप करून घ्यायचा आहे, नॉर्मल जे प्लीट्स तुमचं असतं तसं. आता ही जी साडी आहे ना ती खरंच खूप सॉफ्ट आणि गुळगुळीत आहे, त्याच्यामुळे ह्याचं पिनअप मला इझिली होऊन गेलं. पण जर तुम्ही राठ किंवा थोडीशी कडक अशी काठपदराची हेवी साडी घेतली असेल तर पिनअप करायला थोडंसं अवघड जातं. त्याच्यामुळे काष्टा घालताना साडी निवडणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. होईल तेवढं हलकी फुलकी आणि कॉन्ट्रास्ट काठ असणारी साडी निवडायची. तर बघा, याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा किती सुंदर अगदी पारंपरिक दिसत आहे, कारण याची पाठ ही पूर्ण बंद आहे पाठीमागच्या साईडने आणि समोर वी नेक आहे, त्याच्यामुळे थोडंसं असं मॉडर्न प्लस टॅ ट्रेडिशनल असं दोन्ही तुमच्या ब्लाऊजला त्या लुक येतो. आता हा जो राहिलेला काठ आहे ना बघा आपला पिनअप केल्यानंतरचा, तो सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने काठांच्या बाहेर म्हणजे तुमचे जो तुम्ही काष्टा खोचलेला आहे तिथं त्याला पिनअप करून घ्यायचा आहे. छान अशा प्लीट्स तुमच्या सेट करून घ्यायच्या आणि अगदी दोन मिनटात तुमची काष्टा साडी घालून तयार होते. म्हणजे नऊवारी साडीपासून सहा सहावार साडीपासून काष्टा हा तुमचा घालून तयार होतो. तर बघा, छान अशी ज्वेलरी घालायची आहे. नथ घातल्याशिवाय तुमचा काष्टा अपूर्ण आहे. त्याच्यानंतर जी पण तुमची ज्वेलरी आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आंबाडा. तर अशा पद्धतीने अगदी एक मिनटात किंवा दोन मिनटात तुम्ही साडी घालून तयार होऊ शकता. तर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला आहे त्याच्यामुळे तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.